CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुका काँग्रेसच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी, भारताचे माजी पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांना अभिवादन. कस्तुरबा माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात चोपडा तालुका व शहर भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय कमिटीच्या वतीने राष्ट्रपिता महात्मा गांधी तसेच भारताचे माजी पंतप्रधान स्वर्गीय लालबहादूर शास्त्री यांच्या जयंतीनिमित्त जळगाव जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट संदीप भैया पाटील यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून अभिवादन करण्यात आले. यावेळी ॲडव्होकेट संदीप भैया पाटील यांनी महात्मा गांधीजींबद्दल, त्यांच्या स्वातंत्र्य लढ्याबद्दलचे आंदोलने, सत्याग्रह इत्यादींबाबत तसेच स्वर्गीय लालबहादूर शास्त्रीजींनी जय जवान जय किसान संदर्भात केलेलं कार्य कार्यकर्त्यांना मनोगत केले. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती सुरेश पाटील, तालुकाध्यक्ष संजीव सोनवणे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक व माजी उपसभापती शहराध्यक्ष नंदकिशोर सांगोरे, माजी शहराध्यक्ष के डी चौधरी सर, सुतगिरणी संचालक ॲडव्होकेट एस डी पाटील, किसान सेलचे तालुकाध्यक्ष शशिकांत साळुंके, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष अब्दुल शेख, रमाकांत सोनवणे, आरिफ सिद्दीकी, सतीश पाटील, मोहन पाटील, ग स चे माजी संचालक रमेश शिंदे, ग स संचालक मंगेश भोईटे, अनिल पाटील, यशवंत खैरनार, शेतकी संघाचे संचालक बाळकृष्ण पाटील, प्रतापराव सोनवणे, यशवंत लोहार, शिरीष पाटील, जहीर शेख, युवराज पाटील, सुनील पाटील, जी जे शिंदे, माणिक पाटील, युसुफ तेली, महमूद पठाण, इलियास पटेल आदी कार्यकर्ते उपस्थित होते. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.